नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील सतराव्या श्लोकातल्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात एकशे एकावन्न ते एकशे बासष्ट अशी एकूण बारा नावं आहेत. उपेंद्रो वामन प्रांशुरमोघः शुचिरुर्जितः अतींद्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः. या श्लोकातलं पहिलं नाव उपेंद्र, अदिती देवतेचा पुत्र, इंद्राचा धाकटा भाऊ म्हणून उपेंद्र. तो इंद्रापेक्षाही श्रेष्ठ आहे. दुसरं नाव वामन. बळीराजाच्या यज्ञात तीन पावलं भूमी मागण्यासाठी ठेंगण्या बटुरूपात परमात्मा प्रकट झाला. हा श्री विष्णूचा वामनावतार प्रसिद्ध आहे. देवांना जिंकून असुरांचा राजा बळी स्वर्गाचा अधिपती झाला. तेव्हा देवांची माता अदिती आपल्या पुत्रांचं दैन्य पाहून दुःखी झाली. तिनं परमेश्वराला प्रसन्न करून घेतलं. भगवान विष्णूंनी तिच्या पोटी वामन रूपानं जन्म घेतला. त्यानं बळीराजाकडून त्रिपाद भूमी मागून त्याला पाताळात गाडलं आणि इंद्राला वैभव प्राप्त करून दिलं. यानंतरची दोन नावं संधियुक्त शब्दात आहेत. प्रांशुरमोघः, प्रांशुः आणि अमोघः. तिसरं नाव प्रांशुः. प्रांशु म्हणजे उंच. वामन अवतारात तीन पावलं भूमी व्यापण्यासाठी भगवंतानं विराट स्वरूप धारण केलं, त्यामुळे तो अत्यंत उंच झाला. उपेंद्रो वामनः प्रांशुः हा संपूर्ण चरण वामन अवताराचं वर्णन करतो. परमात्म्याचं सर्व व्यापकत्व या विशेषणांनी व्यक्त झालं आहे. वामनः आणि प्रांशुः ही विरुद्ध अर्थाची दोन नावं आहेत. चौथं नाव अमोघः. मोघ म्हणजे निष्फळ, व्यर्थ. अमोघ म्हणजे ज्याची कोणतीही कृती व्यर्थ जात नाही.
यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. शुचिरूर्जितः, शुचिः अधिक ऊर्जितः. पाचवं नाव शुचिः, जो अत्यंत पवित्र आहे. शुची म्हणजे शुद्ध, पवित्र. सहावं नाव ऊर्जितः. ऊर्जित म्हणजे अधिक प्रमाणात प्रकर्षानं, ज्याच्या ठिकाणी सामर्थ्य, बल, ऐश्वर्य, उन्नती अधिक प्रमाणात आहे म्हणून तो ऊर्जित. सातवं नाव अतींद्रः. ज्ञान, सामर्थ्य, ऐश्वर्य इत्यादी गुणांनी जो इंद्रापेक्षाही वरचढ आहे म्हणून तो अतींद्र. आठवं नाव संग्रह. परमेश्वराच्या ठाई सर्वांचा संग्रह आहे. प्रलयकाळी सुद्धा संपूर्ण विश्व त्याच्या ठिकाणी एकवटतं म्हणून तो संग्रह. नववं नाव सर्गः. सृज सर्ज म्हणजे निर्माण करणं या धातूपासून हा शब्द बनला आहे. जगताच्या उत्पत्तीला कारण ठरणारा म्हणून तो सर्ग. दहावं नाव धृतात्मा. परमात्मा स्वतः जन्म घेत नाही, त्याच्या रूपात बदल घडत नाही. परमेश्वराचा परिस्थिती अनुरूप अवतार होत असतो म्हणून तो धृतात्मा. अकरावं नाव नियमः. परमात्मा सर्व जगताचं नियमन करतो, नियंत्रण करतो. योग मार्गातील नियम हेच त्याचं स्वरूप आहे, तो नियम. या श्लोकातलं शेवटचं नाव यमः. जो अंतःकरणात राहून वृत्तींचं नियमन करतो किंवा जो प्रलयकाळी सर्वांच्या संहाराला कारण असा मृत्युरूप होतो तो यम. या भागात आपण सतराव्या श्लोकातील उपेंद्र, वामन, प्रांशु, अमोघ, शुची, ऊर्जित, अतींद्र, संग्रह, सर्ग, धृतात्मा, नियम आणि यम या बारा नावांचा अर्थ जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.